Nashik जिल्ह्यातील सावकारी व्यवसायातील एक महत्त्वाची घडामोड. सावकारी परवाना क्रमांक तीनशे सत्तावन्न धारक कैलास बाबुराव मैंद यांनी अचानक आपल्या सावकारी व्यवसायातून संपूर्णपणे निवृत्ती घेतल्याची घोषणा केली आहे. त्यांनी हा निर्णय कोणत्याही दबावाखाली नव्हे तर वैयक्तिक कारणास्तव घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. आणि अधिक माहितीसाठी पाहूया हा विशेष रिपोर्ट. नाशिक जिल्ह्यातील कैलास बाबुराव मैंद अनेक वर्षांपासून शासन मान्यतेने सावकारी व्यवसाय करत होते. परवाना क्रमांक तीनशे सत्तावन्न अंतर्गत सर्व आर्थिक व्यवहार कायदेशीर कायदेशीर आणि पारदर्शक पद्धतीने होत असल्याचा त्यांचा दावा आहे. मात्र अलीकडील काळामध्ये काही कर्जदार परतफेडीच्या वेळेस हेतुपुरस्सर वाद निर्माण करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यामुळे सामाजिक आणि कौटुंबिक आयुष्यावर परिणाम होत असल्यानं त्यांनी व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतलाय. यापुढे कोणताही सावकारी व्यवहार न करण्याचं आणि परवाना शासनाकडे जमा करण्याचं त्यांनी जाहीर केलंय. तसेच आधी दिलेल्या कर्जाची फक्त मुद्दल रक्कम परत घेण्याचं आणि व्याजाचा दावा न करण्याचंही त्यांनी जाहीर केलंय. या निर्णयानंतर यापुढे त्यांच्या नावाने कोणीही सावकारी व्यवहार करत असल्यास त्याच्याशी त्याचा काहीही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कैलास बाबुराव मैंद यांनी घेतलेला हा निर्णय नाशिक जिल्ह्यातील एक सावकारी व्यवसायातील एक महत्त्वाचा टप्पा ठरलाय. पारदर्शकतेच्या मुद्द्यावर ठाम राहत त्यांनी वैयक्तिक शांततेला प्राधान्य दिलंय.
नमस्कार, माझं नाव कैलास बाबुराव मैंद. मी मागील दहा वर्षापासून सरकार मान्य सावकारी व्यवसाय चालवत होतो. या व्यवसायामार्फत मी बऱ्याच लोकांना कर्ज देखील दिलेले होते. परंतु आजनंतर मी सदरचा व्यवसाय बंद करण्याचं ठरवले. या व्यवसायातून निवृत्ती घेण्याचं ठरवले. त्यामुळे मी प्रसार माध्यमांतर्फे सदरची बाब लोकांपर्यंत पोहोचावी याकरता सदरची माहिती देतोय. सावकारी व्यवसाय हा बदनाम व्यवसाय असं मला आत्तापर्यंतच्या व्यवसायातून अनुभव आलेला आहे. ह्या व्यवसायामध्ये ज्या लोकांना कर्जाची गरज असते ते लोक सावकाराकडे येतात, संबंधित सावकाराकडे. त्याच्याकडनं सर्व कायदेशीर बाबी तो पूर्ण करून त्यांना कर्ज देतो आणि गरज पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी पैसे परत करण्याची वेळ येते अशा वेळी सदरचे कर्जदार बऱ्यापैकी, म्हणजे सर्वच नाही परंतु बऱ्यापैकी कर्जदार पोलीस स्टेशनला जातात, काहीतरी कोर्टात जातात आणि काहीतरी खोटी माहिती तिथे सादर करून आणि संबंधित सावकारावर खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करतात. या सर्व प्रकरणातून माझी सामाजिक प्रतिष्ठा आणि कौटुंबिक माझी खूप जास्त हानी झालेली आहे. या या गोष्टीमुळे मी आजपासून सदरचा व्यवसाय बंद करणार आहे. त्या माझा जो परवाना होता तो परवाना देखील मी शासनाला परत करतोय. शासनाने फक्त सावकारी परवाने दिलेले आहेत, सावकारी परवाने देऊन परंतु त्या सावकारांना तशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सुरक्षा दिलेली नाही. आमच्या विरुद्ध जेव्हा खोटे गुन्हे दाखल केले जातात त्यावेळी त्याची पडताळणी केली जात नाही आणि असे सारखे गुन्हे दाखल होत राहिले तर उद्या गुन्हेगार आणि सावकार याच्यामध्ये काही फरक राहणार नाही. या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहे. कुठल्याही प्रकाराची माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही हा सावकार सावकारी व्यवसाय बंद करण्यासाठी. मी स्वतःहूनच असं ठरवलं की हा व्यवसाय बंद करायचा आहे. आता मी ज्या लोकांना माझं कर्ज दिलेलं आहे इथून मागे, त्या लोकांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की मी दिलेल्या कर्जापैकी फक्त मुद्दल रक्कम तुम्ही माझ्याकडे ऑफिसला येऊन जमा करा. कुठल्याही प्रकारचं व्याज, कुठल्याही प्रकारचा दंड अथवा इतर कोणताही दंड तुमच्याकडून आकारला जाणार नाही. फक्त मुद्दल रक्कम जमा करून आणि तुम्ही घेतलेल्या कर्जाची एन ओ सी माझ्याकडनं प्राप्त करू शकतात. यदा कदाचित मुद्दल रक्कम एक रकमे तुम्हाला परत करता येत नसेल तर तुम्ही ती पुढील सहा महिन्यात थोडे थोडे करून ती मुद्दल रक्कम माझ्याकडे जरी जमा केली तरी देखील मी तुम्हाला त्याची एन ओ सी पूर्ण रक्कम फिटल्यानंतर देईल. आणि जशा जशा रकमा तुम्ही माझ्याकडे जमा कराल त्या रकमेच्या पावत्या देखील मी संबंधित ग्राहकांना देईल. तर मी सर्वांना नम्र विनंती करतो की घेतलेले पैसे पुढील सहा महिन्यात होईल तेवढ्या लवकर तुम्ही परत करा आणि माझ्याकडनं एन ओ सी घ्या. मी माझं लायसन्स मी संबंधित सावकारी अधिकाऱ्यांना पुढच्या आठ दिवसाच्या आत जमा करणार आहे आणि त्यानंतर माझे सावकारी व्यवसायापासून निवृत्ती घेणार आहे.